yawal तालुक्यातील मोहराळा या गावातून बेपत्ता व नंतर पाच दिवसानंतर विहिरीत मृतदेह आढळलेल्या एकोणीस वर्षीय तरुणाचा खून झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या तरुणास गावातीलच त्याच्या सख्ख्या आत्याचे पती तथा निलंबित पोलीस कर्मचारी यांच्या सांगण्यावरून दोन अल्पवयीन मुलांनी अंमली पदार्थ गांजाचे सेवन करून विहिरीत ढकलून त्याचा खून केल्याची कबुली पोलिसांकडे रविवार दिनांक बावीस जून रोजी दिली आहे. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात मोहराळा गावातीलच दोन अल्पवयीन आणि निलंबित पोलीस कर्मचारी अशा तीन जणांविरुद्ध रविवार दिनांक बावीस जून रोजी सायंकाळी सात वाजता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
मोहराळा तालुका yawal या गावातील रहिवासी साहिल शब्बीर तडवी वय एकोणावीस हा तरुण दिनांक सोळा जूनपासून बेपत्ता झाला होता. त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो कुठेच मिळून आला नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार देखील नोंदवण्यात आली होती. दरम्यान त्याचा शोध सुरू असतानाच शुक्रवार दिनांक वीस june रोजी त्याचा मृतदेह मोहराळा गावातून वडरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेवा मधुकर चौधरी यांच्या शेतविहिरीत मिळून आला होता. त्याचा मृतदेह विहिरीत मिळाल्यानंतर मयत याचे कुटुंब आणि नातलगांनी घातपातचा संशय व्यक्त करीत गावातील सस्पेंडेड पोलीस कर्मचारी अय्यूब हसन तडवी यांच्या घरावर हल्ला चढवला होता आणि त्यांच्या वाहनाची तोडफोड केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवडे हे पथकासह गावात दाखल झाले होते. त्यांनी गावात शांतता प्रस्थापित करून चोख बंदोबस्त लावला होता. विहिरीतून मृतदेह काढून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला होता. शवविच्छेदन झाल्यानंतर शनिवारी शोकाकुल वातावरणात मोहराळा गावात या एकोणीस वर्षीय तरुणावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी गावातील दोन सतरा वर्षीय अल्पवयीन मुलांना चौकशीसाठी बोलावले आणि त्यांच्याकडून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आपण सस्पेंडेड पोलीस कर्मचारी अय्यूब हसन तडवी यांच्या सांगण्यावरून साहिल तडवी याला अंमली पदार्थ गांजाची सेवन केल्यानंतर विहिरीत ढकलून त्याचा खून केला, त्याचा मोबाईल एका दुसऱ्या विहिरीत टाकून दिला, नंतर आपण घाबरलो अशी कबुली त्यांनी पोलिसांना दिली. तेव्हा घटनेची सखोल चौकशी केल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात समीर गफूर तडवी यांच्या फिर्यादीवरून सस्पेंडेड पोलीस कर्मचारी अय्यूब तडवीसह दोन अल्पवयीन मुलांविरुद्ध खुनाचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, पोलीस हवालदार वासुदेव मराठे करीत आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा. पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.